युवा हिंदू हृदय सम्राट सन्माननीय नितेशजी राणे यांच्या करमाळा नगरीमध्ये प्रचंड आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी मोर्चाचा प्रारंभ करतील. हिंदू हृदय सम्राट, हिंदू चेतना. कारण पायाखाली आग तरी आमचे डोके थंड कसे, छत्रपतींच्या भूमीवरती आम्ही असे शांत कसे. या झोपलेल्या हिंदू समाजाचा स्वाभिमान जागृत करण्यासाठी, या झोपलेल्या हिंदू समाजाचं नवचैतन्य जागृत करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते सन्माननीय नितेशजी राणे यांनी पुष्पहार अर्पण करतील. छत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून म्हणून निर्णय घेतील. आणि या ठिकाणी हिंदू समाजाच्या मध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी, या करमाळा शहरातील हिंदू समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं सन्माननीय हिंदू युवा हृदय सम्राट सन्माननीय नितेशजी राणे यांचं करमाळा नगरीमध्ये भव्य स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय संग्राम बापू भंडारे पाटील, सागर भैया बेग, हिंदू हृदय सम्राट, युवा हिंदू हृदय सम्राट सन्माननीय नितेशजी राणे यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. नहीं तिलक के योग्य माता वह जिस पर हुआ प्रहार नहीं, अरे रही कुंवारी मुट्ठी वह जो जिस पर हुआ प्रहार नहीं. हुए न शत शत घाव देव पर, हुए न शत शत घाव देव पर, वो कैसा सांगा है, मिट्टी है वो रांगा है. अगर देश के काम ना आए, मिट्टी है वो रांगा है. सन्माननीय हिंदू हृदय सम्राट नितेश राणे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. करमाळा शहरातील हिंदू समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी या ठिकाणी करमाळा नगरीमध्ये सन्माननीय भारत सेठ वांगडे यांनी मंचावर उपस्थित राहायचे. भारत सेठ वांगडे, विलासाबा जाधव.
हॅलो.
कार्यक्रमाची सुरुवात करण्याच्या अगोदर जी दुर्दैवी घटना घडली उरण आणि धारावीमध्ये, सकल हिंदू समाजाच्या तरुणावरती हल्ला केला आणि एक आपली हिंदू मुलगी तिची निगरून हत्या केली जिहाद्यांनी, तर तिचं सुद्धा आपल्या समाजाला आणि आपल्या सगळ्यांना दुःख आहे. तर तिच्यासाठी दोघांसाठी आपण श्रद्धांजली देऊन कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे आणि 2 मिनिटं आपण सगळ्यांनी स्तब्ध उभं राहू.
ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! श्रीराम!
यानंतर कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय संग्राम बापू महाराज यांचा सत्कार सन्माननीय भारत वांगडे यांच्या शुभ हस्ते व्हावा अशी विनंती करतो. यानंतर सागर भैया बेग यांचा सत्कार अमोलजी पवार, पश्चिम भागाचे युवा नेते, वाशिंबे ग्रामपंचायतीचे सरपंच सन्माननीय अमोलजी पवार यांच्या शुभ हस्ते होईल.
सरपंच आहे, उपसरपंच वाशिम.